वृषभ रास. वृषभ राशीसाठी हा सप्ताह शुभ फळे देणारा असा जाणार आहे. सप्ताहाची सुरुवातच एकदम दणक्यात होणार आहे, कारण घरामध्ये एकाचे विवाह ठरण्याची शक्यता दिसत आहे आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये शुभकार्य घडतील आणि घरात सर्वांचे मन अगदी हर्ष उल्हासामध्ये भरून निघेल. सगळीकडे एक सकारात्मक ऊर्जा प्रस्थापित झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. सोबतच आपल्या घरामध्ये एखादे धार्मिक कार्य घडतील आणि त्यामुळे घरातील सर्वांचे मन अगदी शांत राहील. एक प्रकारची मनशांती लाभेल आणि त्यामुळे शरीराने पण अगदी तुम्ही ताजेतवाने राहाल. आपले मन ह्या सप्ताहामध्ये खूपच प्रसन्न राहणार आहे आणि त्यामुळे आपण कोणतेही निर्णय घ्याल ते अगदी प्रसन्नतेने आणि शांततेने तुम्ही घेण्याचा प्रयत्न कराल. सोबतच तुमच्या आत्मविश्वासामध्येही वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल आणि त्यामुळे आपली निर्णय क्षमता ही ठाम आणि नवीन ऊर्जेने भरलेली अशी तुम्हाला दिसून येईल. तुमच्या जीवनामध्ये अचानकपणे अशा काही घटना घडतील आणि त्यामुळे तुमचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून जाईल आणि आपण अध्यात्माकडे वळाल. त्यामुळे आपला आपली स्वतःची प्रगती होण्यासाठी हे खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपण कोठे आर्थिक गुंतवणूक जर केलेली असेल किंवा तुम्ही करण्याच्या विचारात असाल तर त्यामधून आपल्याला आर्थिक लाभच प्राप्त होतील आणि आपली आर्थिक भरभराटही होण्याची दाट शक्यता दिसत आहे. तुम्ही जर कोठे प्रवासाला जाण्याच्या विचारात असाल तर नक्कीच जा, परंतु थोड्या सावधतेने जा. काही अडचणी येण्याची शक्यता आहे, परंतु तुमचा प्रवास छानच होणार आहे. तरी पण आपण थोडीशी काळजी घेतलेली बरी आहे आणि या प्रवासाचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये काही आनंदी वार्ता कळतील आणि त्यामुळे घरातील वातावरण अगदी प्रसन्न राहील. घरामध्ये आपल्या परिवारजनांचा एकोपा वाढेल, एकमेकांमधील नातेही अगदी घट्ट होईल. व्यावसायिक वर्गाला हा काळ भरपूर लाभ मिळवून देणारा असा जाणार आहे. आपल्याला व्यवसायामध्ये जे आपले विरोधक आहेत त्यांचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे आणि त्यातून ते विरोधकांवर मातही करतील आणि व्यवसायामध्ये आपले नाव प्रसिद्धही होईल. आपली पत पहिल्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये वाढल्याची तुम्हाला दिसून येईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी कामानिमित्त बाहेरगावी जाण्याची शक्यता आहे, परंतु त्याच्यातून काय त्यांचा फायदाच होईल. त्यांना काही नवीन गोष्टी शिकावयास मिळतील आणि त्याचा त्यांच्या भविष्यामध्ये त्यांना नक्कीच फायदा मिळेल. तरुण वर्गाला जर तुम्हाला एखाद्या भागीदारीमध्ये नवीन व्यवसाय सुरू करावायचा असेल तर जरूर सुरू करा आणि व्यवसायासाठी आपल्याला जे भांडवल पाहिजे तेही तुम्हाला अगदी सहजपणे उपलब्ध होण्याची शक्यता आहे, परंतु याच्यामध्ये थोडेफार अडचणी पण येतील. हरकत नाही, तेही दूर होऊन सर्व काही चांगलेच घडेल. फक्त प्रयत्न करणे थांबू नका, यश हे नक्की तुम्हालाच मिळणार आहे. महिला वर्गाला आपली तब्येत थोडीशी सांभाळावी लागणार आहे, कारण तुमच्या जुन्या काही व्याधी ह्या डोकं वर काढतील. जुने काही आजार तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे. ज्या कोणी वर्किंग वुमन आहेत त्यांना कसोटीचा काळ आहे. तुम्हाला सगळं घरचं सांभाळून ऑफिस सांभाळण्यामध्ये भरपूर कष्ट करावे लागणार आहेत.
सोबतच आपल्या कुटुंबियांसोबत जर तुम्ही कुठे फिरायला जाण्याच्या विचारात असाल तर नक्कीच जा. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. ह्या सगळ्यांमध्ये तुम्ही जे काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील, काही अडचणी असतील तर त्याही तुम्ही विसरून थोडंसं एन्जॉय करण्याचा प्रयत्न कराल तर नक्कीच फिरायला जा. विद्यार्थी वर्गाला हा सप्ताह खूपच उत्साहाने परिपूर्ण असा जाणार आहे. तुमच्या मनाला पाहिजे तसे विषय किंवा क्षेत्र मिळाल्यामुळे तुमचे मन अगदी आनंदी असेल आणि त्यामुळे तुमच्या एकाग्रतेमध्येही भरपूर वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. अभ्यासामध्येही तुमचं जास्त लक्ष लागेल आणि तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठीची पहिली पायरी तुम्ही अगदी आनंदाने पार करण्याची शक्यता आहे. तरी प्रयत्न करणे थांबवू नका, अभ्यास करा, एकाग्रता वाढवा, नक्कीच यश तुम्हाला मिळणार आहे. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा काळ नवीन काहीतरी शिकण्याचा असा जाणार आहे. नवीन शिकण्यामध्ये तुम्ही नवीन अनुभव घे घेताल, नवीन व्यक्तींच्या ओळख्या होतील आणि त्यामधून आपल्याला एक प्रकारचे नवीन उल्हास निर्माण होईल, मन अगदी प्रफुल्लित होईल आणि त्याचा परिणाम म्हणजे आपल्याला आनंदी मनाचा परिणाम आपल्या आनंदी आरोग्यावर सकारात्मक रीतीने होईल आणि आपले आरोग्यही अगदी छान राहील. जर तुम्ही लिहित असाल तर नक्कीच तुमच्या लिखाणाला प्रसिद्धी मिळण्याचीही शक्यता आहे. तरी जे काही करत असाल ते नक्कीच सुरू ठेवा, अजिबात त्याच्यामध्ये खंड पाडू नका. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्या राशीला अगदी हर्ष उल्हासाने पूर्ण शुभफळ देणारा, भरपूर आर्थिक लाभ मिळवून देणारा असा जाणार आहे. तरी प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.